मित्र हो, एक हिंदी भाषेमध्ये एक म्हण आहे, शेर कभी बुढा नहीं होता, किंवा वाघाला वय नसतं असंही आपण म्हणू शकता. एक उदाहरण म्हणून मी पवारांना वाघ म्हटलो. कुणाला? शरद पवारांना. म्हणजे ते वाघ आहेत की शेळी हे तुम्हाला ठरवायचं आहे बरं का. आजचा विषय मजेदार आहे. राष्ट्रवादी पक्षाचे संस्थापक आणि अध्यक्ष शरदपवार यांच्याबद्दल आपण आज मित्र हो बोलणार आहोत. शरदपवार साहेब लोकांपुढे काय भाषणातून बोलतात, ते किती खरं असतं, काय सत्य असतं हे देव जाणे. पण पवार पवारांपुढे जे काही चार भिंतींच्या आतमध्ये घरात बसून बोलतात तेच प्रत्येक वेळी खरं ठरताना दिसत असतं मित्र. कुणाबरोबर केव्हा युती करावी, कुणाला केव्हा आपल्या पक्षात घ्यावं, पक्षातल्या कोणत्या नेत्याला किती महत्त्व द्यायचं, कुणाला कुठे डावलायचं, हे कदाचित शरद पवारांशिवाय महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये, राजकीय क्षेत्रात कुणालाच एवढं ठाऊक नसावं. हा विषय आपण आज मित्र हो एवढ्यासाठी घेतो आहोत की लोक म्हणतात पवारांचं घर फुटलं, दुभंगलं, विभक्त झालं. शरद पवारांच्या घराला फोडण्यात देवेंद्र फडणवीसांना यश आलं. मित्र हो, हे आज एका कोऱ्या कागदावर लिहून ठेवा, पवारांचं घर फुटलेलं नाही. जोपर्यंत शरदपवार हयात आहेत तोपर्यंत या घराला कुणीही फोडू शकत नाही. मित्र हो, पवारांचे खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे आहेत हे लक्षात घ्या. शरद पवारांच्या कुटुंबातील प्रत्येक सदस्य यामध्ये पटाईत आहेत. अहो, सत्ता नसताना ज्या घरात 5-5 संविधानिक पदं असतात आहेत असं कुठलंच कुटुंब या उभ्या महाराष्ट्रात नाही हे लक्षात घ्या. मला वाटते देशात नसेल. आज हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा मित्र. नंबर 1, काका म्हणजे शरदपवार, राज्यसभेचे खासदार आहेत. नंबर 2, पुतण्या म्हणजे अजित दादा पवार, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत, अर्थमंत्री देखील तेच आहेत, अर्थात राज्याची तिजोरी त्यांच्याच घरात आहे. नंबर 3, मुलगी म्हणजे सुप्रीयासुळे, लोकसभेच्या खासदार आहेत. नातू म्हणजे कोण? रोहीतपवार, हे कर्जत जामखेड मतदारसंघाचे आमदार आहेत. आणि शेवटी सून म्हणजे अजितदादांच्या पत्नी sunetrapawar या राज्यसभेच्या खासदार आहेत. आणि पुढे समांतर रेषेत 6वं पद युगेंद्र पवारांसाठी सध्या वेटिंगवर आहे हे लक्षात घ्या.
आणखी कोणकोणत्या नातवांना घरात राजकारणाचं ट्रेनिंग सुरू आहे हे सांगता येणार नाही. मित्र हो, पवारांचे आणखी 2-4 नातू येत्या काहीच काळात आपल्याला बघायला मिळाले राजकारणात तर नवल वाटू देऊ नका. भारतीय जनता पार्टीने हे कुटुंब विभक्त केलं असं तुम्हाला वाटत असेल तर ती तुमची अंधश्रद्धा आहे हे लक्षात घ्या. त्यातलं पहिलं कारण म्हणजे रोहीतपवार जेव्हा विधानसभेला कर्जत जामखेडमधून भाजपाच्या राम शिंदेच्या विरोधात रिंगणात होते, आपल्याला ठाऊक असेल, तेव्हा अजित पवारांनी कर्जत जामखेडला सभा घेतली नाही. याचा अर्थ काय निघतो हे तुम्ही ठरवा मित्र आणि कमेंट करून नक्की सांगा. अजित पवारांना देवेंद्र फडणवीसांनी आपल्या पक्षात आयात केलं आणि अजितदादा पवार अगदी सहज भाजपात का गेले हे देखील तुम्हाला नव्याने सांगण्याची खरंच गरज वाटत नाही. 70,000 कोटींच्या घोटाळ्याची फाईल फडणवीस साहेबांनी उघडी केल्याबरोबर अजितदादांनी एक मिनिट विलंब न करता भाजपाशी हात मिळवणी केली. आता महायुती सरकारमध्ये अजित पवार आहेत, आपल्याला ठाऊक आहे, आणि सर्वेसर्वा कोण आहेत? देवेंद्र फडणवीस, जे हल्ली मुख्यमंत्री आहेत. फडणवीसांनी कर्जतला सभा घेण्याचे आदेश दिले होते, सांगून देखील सभा घ्यायची होती अजित पवारांना, परंतु अजित पवारांनी त्या ठिकाणी सभा घेतली नाही आणि म्हणूनच रोहीतपवार त्या ठिकाणी निवडून आले असं जाणकारांचं मत आहे. आणि आता ते राष्ट्रवादी पक्ष शरदपवार गटाचे आमदार आहेत. कोण? रोहीतपवार. लोकसभेला sunetrapawar यांना सुप्रिया सुळेंच्या विरोधात उभं करण्यात आलं होतं, तेही आपल्याला ठाऊक आहे. तेव्हा सुनेत्रा पवारांचा पराभव झाला आणि निवडून कोण आलं? सुप्रीयासुळे. सुप्रीयासुळे निवडून आले. हा देखील एक ठरलेला गेम प्लान नसेल यावर माझा विश्वास बसत नाही. तुमचा बसतो का ते कमेंटमध्ये सांगा. एकीकडे सख्या चुलत बहिणीला जिंकवलं, आपली पत्नी sunetrapawar यांचा पराभव स्वीकारला कोणी? अजितदादांनी. कशासाठी? तर बहिणीसाठी. बहिणीसाठी तर केलंच, पण स्वतःच्या पत्नीला देखील दादांनी रिकामं ठेवलं नाही. sunetrapawar यांना राज्यसभेत खुर्ची मिळवून दिली अगदी सहज. अर्थात बहीण आणि बायको दोघंही निवडणूक जिंकले असाच त्याचा अर्थ होतो मित्र हो, एका अर्थाने. याला म्हणतात मित्र हो विदाउट इन्व्हेस्टमेंट प्रॉफिट. अर्थात घरातील विरोध हा लोकांसाठी सापशिडीचा खेळ असतो, पण मनोरंजन मात्र पवार परिवारांचंच आहे हे लक्षात घ्या.
कोण पडणार, कोण निवडून येणार हे सर्व शरदपवार यांना ठाऊक असतं, हे लक्षात घ्या मित्र. रोहीतपवार आणि अजितदादा जेव्हा आपापल्या भाषणात तुम्ही पाहिलं असेल एकमेकांवर अतिशय ताशेरे ओढतात, लोक हसतात, ते स्वतःही हसतात. तो केवळ लोकांच्या मनोरंजनासाठी केलेला दोघांचाही एकपात्री प्रयोग असतो, हे लक्षात घ्या. एकीकडे भाषणात रोहीतपवार रडतात, दुसरीकडे काका अजितपवार रोहित पवारांच्या रडण्याची, त्यांच्या रडण्याची नक्कल करतात. मग पत्रकार विचारतात हे काय होतं, तेव्हा उत्तर देताना दोघांच्याही चेहऱ्यावर विरोधाचा व देखील नसतो, विरोधाचा आत्मविश्वास नसतो. अर्थात अनेकांना ते खरंही वाटत असेल आणि लोकांना हे सर्व खरं वाटावं यासाठीच ते अशा प्रकारचे उद्योग राजकारणात करत असतात. दुसरी गंमत एक वेगळीच आहे मित्र. बघा, रोहीतपवार माणिकराव कोकाटेंचा सभागृहात व्हिडिओ काढतात चुपचाप चोरून आणि त्यांची रमी महाराष्ट्रभर पेरतात. हा विषय एवढा गाजतो, एवढा गाजतो की माणिकराव कोकाटेंचा कृषी मंत्री पदाचा राजीनामा घेण्याच्या घोषणा होतात. राजीनामा घेतल्या जात नाही आणि सभागृहात खासगी कॅमेरा चालवण्याच्या विरोधात रोहित पवारांवर कारवाई देखील होत नाही. अर्थात कृषी मंत्री पदाचा राजीनामा घेतला किंवा खाते बदल केलं. आणि दादांचा पुतण्या असल्याने माणिकराव कोकाटेंना रोहित पवारांबद्दल जास्त बोलता येत नाही, हेही तेवढंच खरं. आणि दुसरीकडे काकांचाच कोकाटे आहे म्हणून मुद्दा जास्त पुढे लावून धरता येत नाही. कुणाला? रोहित पवारांना. मित्र, तुम्हाला काय वाटतं हे मला ठाऊक नाही, तुम्ही कमेंटमध्ये लिहाल मला खात्री आहे. परंतु मला तर एखादा कॉमेडी सिनेमा हा वाटतो मित्र या पवार परिवाराचा. यांचं आपलं आपसात अगदी मस्त चाललं असतं मित्र हो, आपण मात्र इकडे एकमेकांशी भांडत असतो. ग्रामीण भागात तर अक्षरशः विचित्र गंमत सुरू असते मित्र, विचित्र. भाजपाचा मतदार काँग्रेसच्या मतदार नातेवाईकांना लग्नाची पत्रिका सुद्धा देत नाही, इथपर्यंत आम्ही येऊन पोचलो आहोत. जेवणावळीला देखील एकमेकांना बोलवत नाही. कुण्या गावात भाजपाचा भागवत सप्ताह असतो तर कुण्या गावात काँग्रेसवाले कीर्तन आयोजित करतात. मग ते भाजपाचे इकडे जात नाही, काँग्रेसचे तिकडे जात नाही. तर कुठे राष्ट्रवादीची शिवजयंती एक वेगळीच असते, हा त्याच्या मंडपात जात नाही आणि तो याच्या कीर्तनाला येत नाही. ग्रामीण भागात अगदी अजब गजब हा कारभार कार्यक्रम सुरू असतो मित्र. अक्षरशः ही मंडळी सामान्य नागरिकांना मूर्ख बनवतात हे लक्षात घ्या. हे रात्री हॉटेलात सोबत जेवतात सोबत, आणि ग्रामीण भागातील काही मूर्ख लोक एकमेकांच्या उरावर बसण्यासाठी उतावीळ होतात. तू काय तर भाजपाचा, तू गधा आहे, तू काय तर मूर्ख आहे, तू काँग्रेसचा. अशाच प्रकारे पवारांचा राजकीय कार्यक्रम केवळ महाराष्ट्राच्या मनोरंजनासाठी चालत असतो असं वाटतं मित्र. आधे इधर जाओ आधे उधर जाओ बाकी मेरे पीछे आओ, अशा प्रकारे हा रामलीला शो सुरू असतो. अर्थात एकाने सुरक्षा मिळवण्यासाठी सत्ता पक्षात राहायचं आणि दुसऱ्याने लोकांना खिळवून ठेवण्यासाठी, लोकांचं मनोरंजन करण्यासाठी विरोधी पक्षाचा वेणू वाजवतो आणि तिसऱ्याने पत्रकारांना भलतंच काही सांगून लक्ष भलतीकडे वळवतो लोकांचं, जनतेचं. मित्रांनो, जे सध्या आपल्या महाराष्ट्र राज्यात सुरू आहे ना, ते काही महाराष्ट्राच्या खऱ्या प्रगतीसाठी अजिबातही पोषक नाही. हे दुर्गतीचं लक्षण आहे, लक्षात घ्या. खरं तर मित्र हो, आता मतदारांनाच सावध होण्याची वेळ आली आहे. तुम्ही कुठल्याही पक्षाचे असा, मी कुणाचं समर्थन करत नाही, कुणाचा विरोधक नाही. सामान्य नागरिकांनी आपल्या व्यस्त वेळेतून थोडा तरी वेळ राजकारणाला समजून घेण्यासाठी काढायला पाहिजे, हे लक्षात घ्या. कारण हा अलीकडे राजरोसपणे चाललेला उभा धिंगाणा काही योग्य नाही. अहो, धर्माच्या नावाखाली लोकांची दिशाभूल करून मतांची चोरी व्हायला लागली आहे, आपण ऐकत असाल बातम्या. दुसरीकडे धर्माच्याच नावाने हरिकीर्तन करणारे काही कीर्तनकार अध्यात्म सांगण्याचं सोडून कीर्तनातून राजकीय पक्षांचा प्रचार करीत असतात. वा, काय चाललंय आमच्या महाराष्ट्रात. लाडक्या बहिणीच्या नावाने 1500 वरच्या खिशात घालतात आणि खालच्या खिशातून त्यापेक्षा दुप्पट रक्कम काढून घेतात. ही आहे राजकारणाची गंमत, राजकीय नेत्यांची गंमत. मित्र हो, हे साधं सरळ गणित आहे. मतदारांना का कळत नाही हा चिंतेचा विषय आहे, खरंच चिंतेचा विषय आहे. पवारांच्या घरात सत्ता नाही, पण मित्र हो ऐका, 5-5 संविधानिक पदं त्यांच्याच घरात आहेत. एकीकडून माल गेला तर दुसरीकडून माल येतो, हे लक्षात घ्या. शेवटी आपल्यालाच टॅक्सच्या पैशातून या लोकांचा विमान प्रवास, या लोकांचा दररोजचा अवाढव्य खर्च, यांच्या गाड्या, यांचे हेलिकॉप्टर्स, यांचा बडेजावपणा, यावर होणाऱ्या खर्चाने महाराष्ट्राची तिजोरी मात्र रिकामी होत चालली आहे. हे कान उघडून ऐका आणि डोळे उघडून बघा. या पवार प्रकरणावर तुमचं काय मत आहे ते कमेंटमध्ये मात्र नक्कीच लिहा, व्यक्त व्हा मित्र हो, सांगा, सांगायला पाहिजे, वेळ ती आली आहे हल्ली. मी कुणाचा समर्थक म्हणून किंवा कुणाचा विरोधक म्हणून हे काम करत नाही. आपण सामान्य नागरिक सदैव जागरूक असावे, केवळ तेवढ्यासाठी हा प्रपंच सुरू आहे मित्र हो. मीच नाही, अनेक लोक करतायत. तीच जाता जाता एक पुन्हा नम्र विनंती मित्र हो, हा विषय आवडला असेल तर कमेंट करा, सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, महाराष्ट्रभर हा व्हिडिओ पोहोचवण्यासाठी मदत करा. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.